हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकतीस जुलै श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. पंचवीस जुलै रोजी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा संपूर्ण महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यातील गुरुवार हा भगवान शिवशंकर, भगवान विष्णू, बृहस्पती आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो. या श्रावण महिन्यातील गुरुवारी स्वस्तिक व्रत देखील केलं जातं. या दिवशी व्रत वैकल्य पूजा आणि उपासना केल्याने सुख, समृद्धी, धन आणि आरोग्यासारखे लाभ मिळतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात. आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. गुरुवारी बृहस्पती देवाची पूजा केल्याने कुंडलीतील गुरुचे स्थान मजबूत होते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला फार कमी कष्टामध्ये भरपूर असं यश मिळत असतं आणि म्हणून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्वाचं असते. गुरुवार हा अतिशय शुभ आणि मंगलदायक मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही केलेले शुभ कार्य उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार तुम्हाला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर साडेनऊच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करणार असाल तर सायंकाळी तुम्हाला पाच ते साडेसात या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. कारण ही वेळ लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल.
तर पहा, गुरुवार हा जो दिवस आहे तर तो भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घराची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरात पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा स्थिर राहत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. जेव्हा असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असतं ना, तर तेव्हाच याला लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी टिकून राहण्यासाठी सुद्धा अनुकूल असणं खूप महत्वाचं असतं. आणि यासाठीच विशिष्ट तिथींवरती काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्यात गुरुवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही काही खास उपाय करा, त्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच जाणवतील. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. एक पवित्र वनस्पती ही तुळशी मानली जाते आणि गुरुवारी तिची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तुळस म्हणजेच देवी लक्ष्मी भगवान विष्णूंची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या गुरुवारी तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येईल. तसेच तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या नष्ट होतील. तुमच्या जीवनामध्ये शत्रूचा त्रास असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीसं तुम्हाला दही टाकायचं आहे, थोडीशी हळद आणि थोडासा मध टाकायचा आहे आणि आपलं शरीर जे आहे तर ते यामुळे शुद्ध होतं आणि पवित्र होत असतं. जेव्हा आपलं शरीर पवित्र होत असतं तेव्हा आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला उपाय करायला घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये गंगाजल असेल तर थोडासा गंगाजल टाकायचा आहे, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला दोन विड्यांची पानं घ्यायची आहेत आणि एक आवळा घ्यायचा आहे. आता आवळा का घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
त्यानंतर हळद कुंकू अक्षता घेऊन तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कोरड्या हळदीने तुळशीजवळ एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकाला सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. फुलं असतील तर फुल सुद्धा अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे दूध तुम्ही घेतलेलं आहे ज्यामध्ये हळद आहे तर ते दूध तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर जे पाणी तुम्ही कलशामध्ये घेतलेलं आहे तर त्यातलं थोडंसं पाणी तुम्हाला तुळशीला पुन्हा एकदा अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला माता तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दोन विड्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला तुळशी समोर ठेवायची आहेत आणि त्या विड्याच्या पानावर तुम्हाला स्व हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि जो आवळा तुम्ही घेतलेला आहे तर तो आवळा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकवीस वेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करून हा आवळा त्या विड्याच्या पानांवरती तुम्हाला त्या स्वस्तिका जे आपण काढलेला आहे विड्याच्या पानांवर त्यावरती तुम्हाला हा आवळा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या तुळशीला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा आवळा संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी तो तुम्ही खाल्ला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील आणि तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी माता तुलसीला दोन लवंगा या हळदीमध्ये बुडवून तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायच्या आहेत आणि त्यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात, घरातील गरिबी आणि दरिद्रता जी आहे तर ती निघून जाते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला उद्या थोडीशी चणा डाळ आणि गुळ अर्पण करायचा आहे. तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्या झाडाच्या मुळांना तुम्हाला हळदीयुक्त पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजे हळद जी आहे तर ती पाण्यामध्ये टाकून ते जल तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. जो व्यक्ती गुरुवारी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते आणि त्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जातं. इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी हा उपाय आवर्जून करा, त्याचं तुम्हाला शुभ फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. त्याचबरोबर उद्या गुरुवारी संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. संध्याकाळी तुम्ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळेस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा हा दिवा मानला जातो आणि हा दिवा लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. म्हणून असा हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरती नक्की लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा सुद्धा टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला श्रावण महिन्यातील गुरुवारी पहिला करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.